जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी Priyanka, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपासासाठी शिरा. तर शिरा आपण बनवणार आहोत भगरीपासून. तर भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे तव्यामध्ये, एक दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. पूर्ण भगर आपली पांढरी आणि टम्म फुगते भाजल्यानंतर ना पूर्ण पांढरी होणार आहे, अशा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर भगर भाजल्यानंतर ना आपल्याला यापासून शिरा बनवून घ्यायचा. यासाठी आपल्याला कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये मी एक पळी भरून तूप टाकलेलं आहे. तर या शिऱ्यामध्ये तुम्हाला केळी किंवा इतर फळ टाकायचे असतील तर टाकून घेऊ शकता. मनुके, काजू, बदाम, पिस्ता काहीही ड्रायफ्रूट तुम्ही टाकून घेऊ शकता. तर मी या तुपामध्ये वेलचीच टाकलेली आहे फक्त आणि यामध्ये मी भगर टाकून घेतलेली आहे, वरई टाकून घेतलेली आहे. याला थोडंसं परतून यामध्ये मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर याला असं हलवून मी थोडंसं शिजवू शिजवून देणार आहे. म्हणजे पाणी आपलं पूर्ण आटून जाईल. भगरीमध्ये भरपूर पाणी आटत आटतं आणि भरपूर पाणी लागतं याला. तर आपण जेवढी भगर घेतली होती त्याच्यात थोडीशी साखर घ्यायची आहे. म्हणजे एक वाटी भगर घेतली असली तर त्यामधली एकदम थोडीशी म्हणजे पाऊण वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी साखर टाकून घेतलेली आहे, याला हलवून घेतले आणि पाणी पटदिशी आपलं असं आटून गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली भगर शिजवून घ्यायची आहे. म्हणजेच थोडं थोडं पाणी, अर्धा अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं शिजल्यानंतर ना आणखीन थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर ह्यावरती मी झाकण ठेवत आहे. झाकण ठेवल्यानंतर ना एक दोन मिनिटांनी आणखीन काढल्यानंतर ना बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी आटून जाते. भगर भरपूर पाणी शोषून घेते आणि भरपूर पाणी लागतं या भगरेला. तर बघू शकता एकदम कोरडं होतंय. तर यामध्ये तुम्हाला आणखीन अर्धा कप पाणी टाकायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि आणखीन झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आणखीन पाणी आटलेलं आहे. तर तुम्हाला जर वाटलं भगर शिजलेली आहे तर तुम्ही यामध्ये पाण्याचा शिंतोडा मारून आणखीन झाकण ठेवा किंवा तुम्ही अशीही झाकण ठेवून आता बस करा, कारण आपलं आता शिरा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही खोबरं, वेलची, जायफळ इतर काहीही तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला शिरा तयार झाला. तुम्हाला रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.